tukaram महाराजांच्या पालखीसाठी निवड झालेल्या खिल्लारी बैलांच्या जोडीच्या सन्मानार्थ गावातून पंढरपूरला पालखी जाण्यापूर्वी आणि पालखी आल्यानंतर भव्य मिरवणूक काढली जाते. तर आज आपल्या यूट्यूब चॅनल the Travellerच्या माध्यमातून ह्या भव्य मिरवणुकीचे आपण साक्षीदार होणार आहोत. हा मिरवणूक सोहळा लोहगाव भक्तिशक्ती चौक बसस्टँडपासून सुरू होणार असून तो संत तुकाराम महाराजांच्या दर्शनाला मंदिरात जाईल. या मानाच्या खिल्लारी बैलांच्या जोडीच्या मिरवणुकीसाठी बँड लावण्यात आलेले आहे. या मिरवणूक सोहळ्यादरम्यान लोहगावमधील काही कुटुंबांनी पालखी रथाला जोडल्या जाणाऱ्या मानाच्या खिल्लारी बैल जोडींचे औक्षण करून त्यांना ओवाळले देखील जात होते. ह.भ.प. सखाराम तात्या खेसे या कुटुंबाचाही यामध्ये प्रामुख्याने समावेश दिसून येत होता. या मिरवणूक सोहळ्यामध्ये खिलारी बैलांच्या 4 जोड्या आहेत. म्हणजेच थोडक्यात असं म्हणता येईल की एकूण 8 बैलांचा या सोहळ्यामध्ये समावेश झालेला आहे. या सोहळ्यामध्ये बँड नंतर आपल्याला ढोल झांज पथक पाहायला मिळते आहे. हे सर्व वारीसाठी चाललेले आहे म्हटल्यावर वारकरी तर असायलाच पाहिजे ना. तर बँडनंतर झांज पथकानंतर वारकऱ्यांचाही आपल्याला हा जल्लोष पाहायला मिळतो आहे. या सोहळ्याला माजी आमदार बापूसाहेब पठारे यांनी भेट दिली असता खांदवे मुकादम या फॅमिलीकडून त्यांचा सन्मान करण्यात आला. या खिल्लारी बैल जोडीसोबत लोकांना फोटोशूट करण्याचा मोह आवरत नव्हता. बँड, ढोल झांज पथकासह वारकऱ्यांच्या रामकृष्ण हरी, ज्ञानोबा तुकाराम अशा गजरात हा सोहळा तुकाराम महाराजांच्या मंदिरात येऊन पोहोचला. पालखी रथाच्या मानाची बैलजोडी तुकाराम महाराजांच्या मंदिरात पोहोचल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली.
देहू आणि आळंदी थोड्याच दिवसात पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे.
वेगवेगळ्या चॅनलचे न्यूज रिपोर्टरही ही बातमी रिकव्हर करण्यासाठी आलेले दिसून येत होते.
या पालखीला जे बैल जुंपले जातात त्या बैलांचा मान एका शेतकरी कुटुंबाला दरवर्षी दिला जातो. त्या कुटुंबासाठी ही मोठी सन्मानाची बाब असते. यावेळी संत तुकोबाराय महाराजांच्या पालखीला बैल जुंपण्याचा मान.
आलेल्या न्यूज रिपोर्टरचाही सन्मान खांदवे कुटुंबाकडून करण्यात आला. तर अशाच प्रकारच्या वारीच्या नवीन नवीन अपडेटसाठी आपण चॅनलला लवकरच सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.